खिचडी बनवत आहे मी इकडे. तुम्हाला आवडते का खिचडी खायला? आज आहे चतुर्थी. बटाटा, हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ वगैरे टाकून घेतलं आहे. आपला शेंगदाण्याचा कूट आपण मस्तपैकी. मुलं मिरची काढून टाकतात, छोटे छोटे तुकडे करून टाकले की अशी मिक्सरला फिरवून घ्यायची मिरची आणि नंतर टाकायची, म्हणजे मुलांचा प्रश्न येत नाही काढण्याचा. साबुदाणा मस्त भिजलाय, तर मी मोकळा करून घेते असा मस्त. उलटण्यानं मोकळा करून घेतला मस्त. एका हातात कॅमेरा, एका हातात खिचडी. कोण कोण खातं उपवासाला खिचडी? मी नाही सहसा खात, कधीतरी बनवते. आवडली तर बनवायची, ज्यावेळेस आपल्याला खावं वाटेल त्यावेळेस बनवायची खायला. नाही ज्या दिवशी खावं वाटत उपवासाला त्या दिवशी नाही खायची. इकडे लावलाय मुलांना खिचडी, इकडे बनवले साबुदाणा. हे पण खाऊ लागतं मस्तपैकी अशी छान खिचडी. वातावरण बागत झालं पावसाचं, पण गरम मरणाचं होते, पाऊस काही पडत नाही. अशी छान मिक्स करून घेतली. आता ही आहे खिचडी. आज आहे चतुर्थी. सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा उपवासाच्या. अशी मस्त आता झाकण ठेवायची याच्यावर, मस्त मऊ होती. मऊ झाली की मस्त दह्यासोबत खायची किंवा खाली खाल्ली अशी नुसती रिकामी तरी चालते बिना दह्याची, जशी आवडत असेल. सर्वांना नमस्कार. परत एकदा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सर्वांनी आणि बघत जा व्हिडिओ. बाय सर्वांना. असं बघते मी पण हाय करते सर्वांना. हाय बघा, कॅमेरात ना हात येतो आपला पुढे, <laughs> असा हात येतो हो, असा धरून समोर धरून काढायला येत नाही, काढते. बाय सर्वांना.
Incoming voice.